नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमा तुमरो फोचा एक बारी स्वागत से. मी अर्जुन पावरा. आज Aadiwasi JanJagruti एक वेगळा मुद्दा पर व्हिडिओ बनावणे होऊन रही. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा दोन हजार पाच इना कायदामा नेमकं काय सेतो तेरी संपूर्ण माहिती आपण इन व्हिडिओ में लेण्यास येतात. आपण बोलता की नंदुरबार जिल्हा महिला लाखों संख्याने माणे हे ग्रामीण भागामा मोजरीने जुडतरी रोजगार उपलब्ध निंदे तेर करता काम हुदणे करता आपण नंदुरबार जिल्हा सोडून बारथला जिल्हा बी स्थलांतर येतला. एरो जो प्रमाण सेतो जो प्रमाण लाखों संख्याम सेता. ग्रामीण भागो महिला मानहो हो काम उपलब्ध होणं जुए तिनु दाडे काम जोडणं जुए तेर करता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा दोन हजार पाच यू पारित करलू सेतो. आपण बालता की जर इनो ग्रामीण भागामायला मानव हो जर तिंद्र आर्थिक स्तर सेतो ही आर्थिक स्तर વધાવणे करता तिनो रोजगारान संधी आवश्यकता सेते आणि यू रोजगार संधी आपण करता इना कायदा हा पारित करलू सेतो. सुरुवाती ही यो ग्रामीण रोजगार हमी कायदो जो सेतो हो इना कायदा हा भारतमायला फक्त दोनशे जिल्हामा प्रायोगिक तत्वापर लागू करलो होतो. एक एप्रिल दोन हजार आठ पासून यो कायदो संपूर्ण भारतमा लागू कर दिलो. ते दुई ऑक्टोबर दोन हजार नऊ पासून राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदा नाव बदलीन महात्मा गांधी नाव आपलो. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदो दोन हजार पाच वैशिष्ट्य काय से ते तिनामा कामन हक्क आणि मागे तिना काम इना तत्वापर ग्रामीण भागामायला ज्या कुटुंब से तीनू कुटुंबामायला माणहो हो एक आर्थिक वर्षामा शंभर दिवस रोजगार पुरवण्याची जबाबदारी केंद्र सरकारन तर रोया तिंद्रा दोनशे पासष्ट दिवस रोजगारन हमी राज्य सरकार आपतलो. अंग मेहनतीन काम करणारे ज्या कुटुंबामायला ज्या मोठला माणूस येतात डायला माणे च्या लेखी किंवा तोंडी नोंदणी ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती करीन अर्ज करणं पडतो. कामन करता अर्ज करे जे आखा कुटुंबाचे तीन कुटुंबा पंधरा दिवस माहित जॉब कार्ड म्हणजेच रोजगार ओळखपत्र लॅमिनेशन करून आपणे जबाबदारी ग्रामपंचायती पर राहतली. रोजगारांकरता अर्ज कर्यानंतर पंधरा दिवस माहित रोजगार जर नी जुळ्यो तर कायद्यानुसार दैनंदिन रोजगार भत्तू जो सेतूचो भत्तू तीन हा आपणेन जबाबदारी राज्य सरकार पर राहतली. रोजगार हमी योजनान कामन करता एकूण ज्या नोंदणी अर्ज असे तीन नोंदणी अर्जापैकी एक तृतीयांशक महिला ऋण जो आहे. मनरेगा कायद्यानुसार स्त्री पुरुष इनु समान रोजगार आपण पडतो, तिनुमा वेतन बी समान रहितो, त्यामुळे इनामा स्त्री पुरुष भेदभाव आपू निकरता पडतो. ग्रामपंचायतीन एकूण विकास कामांपैकी पन्नास टक्के कामे शेताच्या इना योजना अंतर्गत करणं अनिवार्य सेतो. कामन ठिकाणी मोजऱ्यांकरता पिण्यान पाणी, प्राथमिक उपचार, सहा वर्षाखालील ज्या पुरेसे तिनू सांभाळण्यान सोय तेरी सुविधा राहणे आवश्यक रहितो.
रोजगार हमीन काम करत असताना जर एकदा मुंजरे हा चाहरे काम करण्या ठिकाणी दुखापत जर ये ते तिना हा रुग्णसेवा से तेची मोफत आपणू से. त्यानंतर पन्नास टक्के रुग्ण भत्ता देखील आपणे तरतूद इना कायदामा से. मनरेगा अंतर्गत काय काय कामे कर सकतला? तर तिनामा सार्वजनिक वैयक्तिक लाभन आखा कामे आपू इनामा कर सकतला. तर वैयक्तिक लाभमा आपू काला काला कामे कर सकतला? तर सिंचन विहिरीन बांधकाम, शौचालय, शेततळा, जनावरां गोठू, कुक्कुटपालन ग्या शेड तयार करणे, ओला कामे आपू वैयक्तिक लाभमा कर सकतला. तर सार्वजनिक कामोमा वृक्ष लागवड, तलावातील गाळ काढणे, शेतरस्ता पायवाट तयार करणे, पाणी आणि घनकचरा व्यवस्थापन, सार्वजनिक स्वच्छतागृहन उभारणी करणे, या ज्या कामे सेता इनुमा आपू करता आवडतरा. इन योजना लाभ कुण कुण ली सकतला? तर तिनुमा अनुसूचित जाती जमाती, एस सी आणि एस टी ज्या कुटुंब से ज्या कुटुंब, दारिद्र्यरेषेखालील कुटुंब, स्त्री करता रहणार ज्या कुटुंब सेता, जिनु घरमा अपंग व्यक्ती से चाखा कुटुंब इन योजना लाभ ली सकतला. भूसूत्रधार योजना लाभार्थी, आवास योजना ज्या लाभार्थी से त्या लाभार्थी बी एरू लाभ ली सकतला. मजुरी दर काय काय रहे? तर मनरेगा कायदान कलम सहा नुसार दरवर्षी केंद्र सरकार ये मजुरी दर से ये मजुरी दर निश्चित करतो. केंद्र सरकार जो ठरवे तिना दरापेक्षा राज्य सरकार कमी दरने आपता आवडतो पण वाढवता आवडतो. तर दोन हजार वीस एकवीस केंद्र सरकार दोनशे अडतीस रुपये प्रति व्यक्ती प्रतिदिन होलो दर ठरवलो होतो आणि जो दोन हजार तेवीस चोवीसमा दोनशे त्र्याहत्तर रुपये रोजप्रमाणे सध्या मजुरी दर चालू आहे. ती ही आखी माहिती होती रोजगार हमी योजना कायदा किंवा जेना आपण महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा दोन हजार पाच हे करून जे ओळखतरा इना योजना ही आखी माहिती होती. आमरो जो व्हिडिओ से तो व्हिडिओ तुम करूक लागलो एरी जी प्रतिक्रिया से प्रतिक्रिया हमको कमेंट्स बॉक्स में.